जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. आणि नवरात्राचा आज पहिला दिवस आहे, घटस्थापना सर्वांनी केली अशी. आणि आजही आपण आपल्या घरात पण आज घटस्थापना झालेली आहे. तर आपण आज आहे ना श्री सद्गुरू चरित्र भक्ती विवरण अध्याय 46वा अष्टस्वरूप रूप नाही, मला वाटतं हा आता हा समाज हे सगळं झालेलं आहे, आपलं नवीन समाज सॉरी चालू झालेला आहे. अध्याय 47वा. श्री सद्गुरू चरित्र भक्ती विवरण अध्याय 47वा शूद्र वर प्रधान नाम है ना. तर आपला हा उपासनेतील एक भाग आहे, दोन ओव्या इथं आपण आता घ्यायचे आहे. पान क्रमांक 626 आणि पान क्रमांक 627 हे दोन पान क्रमांक आपण घ्यायचे आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही नुसतं कामं करत ऐकला तरी तुमची एक भागाची उपासना घडेल. दोन टाईम हा व्हिडिओ जर ऐकला तर तुमची म्हणतात ना चालता बोलता कुठे तुम्ही जॉबमध्ये असताना, प्रवासामध्ये असताना, किचनमध्ये असताना, घरातले काही कामं करत असताना हा व्हिडिओ फक्त चालू ठेवायचा आणि सवारी तुमची उपासना करून घेतील. तसं तर तुमच्याकडे जर ग्रंथ असतील ना तर तुम्ही नक्की बसून वेळ काढून वाचन करायचं आहे. ठीक आहे, श्रवण करून घ्यायचं आहे चांगलं. आणि वेळ नसेल कदाचित तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकत ऐकत तुमची कामं घरातली केली तरी चालतं. ओके, आणि नाही ज्यांच्याकडे ग्रंथ तर त्यांच्यासाठी तर हे उत्तमच आहे. तर आता स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व एक कथा वर्तली श्री परियेसी श्री सद्गुरुचरित्र अति कौतुकेसी. परमपवित्र एक पा गाणगापुरी असता श्री सद्गुरु ख्याती झाले अपारू. भक्त होता एक शूद्र नाम तया पर्वतेश्वर त्याच्या भक्तींचा प्रकारू सांगेन एका मन स्थिरू. भक्ती केली श्री सद्गुरु काया वाचा मान्य करुणिया श्री सद्गुरु नित्य संगमासी जात असती अनुष्ठानासी. मार्गी तो शूद्र परियेसा आपुले शेती उभा असे. श्री सद्गुरु ते नित्य देखुनी येई धावत शेतातुनी साष्टांगी नमन करुनी पुनरुपी जाय आपले स्थाना. माध्यानकाळी मठासी येता मागुती नमस्कारी परियेसी. ऐसे किती दिवस वर्षे शूद्र भक्ती करीतसे. श्री सद्गुरुचरित्र तयासी न बोलिती नमन केलिया उगीच.
असी येणे विधी. बहुकाळ क्रमिती आला शूद्र नमस्कारू नमन न करिता शूद्रासी. पुसती श्री सद्गुरुचरित्र संतोषी का रे नित्य कष्टतोसी. आड पडतोसी येऊनिया तुझे मनी कामवासना. सांगे त्वरित विस्तारून शूद्र विनवी कर जोडून. शेत आपुले पिकावे श्री सद्गुरुचरित्र पुसती तयासी काय पेरिले तुझ्या शेतासी. शूद्र म्हणे यावनाळ बहुवसी पीक झाले तुझे धर्मे. तुम्हासी नित्य नमन करिता पीक दिसे अधिकाती है ना, पोटरे येतील आता आता तुझेनी. तर पान क्रमांक आपला दुसरा चालू झालेला आहे 627. सोनू, ए सोनू,
क्या?
बंद कर दे. धर्मे जेऊ स्वामी यावे शेतापासी पहावे. अमृतदृष्टीसी तू समजता प्रतिपाळीसी. शूद्र म्हणून उपेक्षावे. श्री सद्गुरू गेले शेतापासी पाहुनी म्हणती त्या शूद्रासी सांगेन तुझ जरी ऐकसी विश्वास होईल बोलांचा जो सांगेन तुझ एक वाक्यसी. जरी भक्तीची अंगीकारीसी तरीच सांगू परियेसी. एको भावे त्वा करावे शूद्र विनवी स्वामी यासी. श्री सद्गुरू वाक्य कारण आम्हासी दुसरा भाव मजपासी नाही स्वामी म्हणतसे. मग निरूपिती श्री सद्गुरू त्यासी आम्ही जातो संगमासी परतोनी येऊनी माध्यनेसी तव सर्व पीक कापावे. ऐसे सांगोनी शूद्रासी श्री सद्गुरू गेले संगमासी. शूद्र विचार करी आम्हासी श्री सद्गुरू वाक्य मज संवत्सराप्रमाणे देईल धान्य. अधिकारी म्हणती त्यासी पीक जाहले बहु शेतासी म्हणून गुतका मागतोसी अंगीकारू न करू जाण. नाना प्रकारे विनवी त्यासी दिबून देईल. गत संवसारासी अंगीकारिले संतोषी वचनपत्र लिहून घेती. आपण अभयपत्र घेऊनी लोक मिळवोनी तक्षणी गेला शेता संतोषेने कापीन म्हणे वेगेसी कापू आरंभिले. पिकासी स्त्री पुत्र वर्जिती त्यासी पाषाण घेऊनी स्त्री पुत्रासी मारू आता तो शूद्र. तर अशा प्रकारे ह्या दोन ओळ्या आपण घेतलेल्या आहे. आणि कसं होतं माहिती आहे का, मधून मधून जर तुम्ही व्हिडिओज ऐकले तर कळणार नाही. स्टार्टिंगपासून जे अध्याय टाकलेले आहेत ना, मी तिथं प्रत्येक वेळेस बोललेले आहे, आपला नवीन समाज चालू झालेला आहे, दोन ओळ्या घ्यायच्या, तिथून स्टार्ट झालेले असतात हे सगळे व्हिडिओ तुम्ही. आणि काही व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवर पण आहेत आणि निरूपणाचे पण आहे, नक्की जाऊन तुम्ही तिथं भेट द्यावे. ठीक आहे.
आता अशा प्रकारे आपली ही एक भागाची उपासना झालेली आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, जय सद्गुरू. सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा.